हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चोवीस फेब्रुवारी वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे माघ पौर्णिमा. अतिशय अद्भुत असे योग या दिवशी जुळून आलेले आहेत आणि या दिवशी अनेक राशींवरती चंद्रासोबतच बुधाची सुद्धा कृपाही राहणार आहे. तर कोणत्या राशींना याचा लाभ मिळणार आहे आणि कोणत्या राशींवरती लक्ष्मीची कृपा राहणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. वर्षभरात एकूण चोवीस पौर्णिमा येत असतात आणि पौर्णिमा झाली की नवीन महिना हा सुरू होत असतो. इतकंच नाही तर पौर्णिमा हा महिन्यातला एकमेव दिवस असतो जेव्हा चंद्राचा प्रत्येक राशींच्या लोकांच्या जीवनावरती कोणत्याही प्रकारे सकारात्मक परिणाम होत असतो. त्यामध्ये माघ पौर्णिमा आहे आणि ही पौर्णिमा अतिशय खास अशी मानली जाते. तर या वर्षी पौर्णिमा ही चोवीस फेब्रुवारीला म्हणजे उद्या आहे. तर कन्या राशीमध्ये ती असणार आहे आणि कन्या राशीत माघ पौर्णिमा ही अतिशय अद्भुत घटना असणार आहे. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा असं सांगितलं आहे की जेव्हा पौर्णिमा ही कन्या राशीमध्ये असते तेव्हा त्या काही राशीचे जे लोक असतात तर त्यांना सुद्धा त्याचा विशेष लाभ हा मिळत असतो आणि त्या राशींवरती साक्षात माता लक्ष्मीची कृपा असते. तर अशा कोणत्या राशी आहेत त्या आज आपण पाहणार आहोत. यातली पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ राशी. तर पौर्णिमेला वृषभ राशीच्या लोकांवरती चांगला परिणाम होणार आहे. तुमच्या चांगल्या विचारांमुळे तुमचं कुठल्याही प्रकारचं मोठं स्वप्न असेल तर ते तुम्ही साकार करू शकता, स्वप्न तुम्ही तुमचे पूर्ण करू शकता आणि यासोबतच माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश सुद्धा प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुमची अनेक दिवसांपासून मनामध्ये असणारी इच्छा असेल किंवा तुमची काही अडकलेली कामं असतील तर ती सुद्धा पूर्ण होतील आणि यासोबतच कुटुंबासोबत तुम्ही चांगला वेळ सुद्धा घालवणार आहात. तर तुमच्या नात्यांमध्ये सुद्धा एखादा दुरावा आला असेल तर तो सुद्धा तुमचा संपणार आहे आणि यासोबतच तुम्ही जर बिझनेस करणार करणारे असाल तर त्यांच्यावरती सुद्धा लक्ष्मीची कृपाही राहणार आहे आणि यासोबतच तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ सुद्धा प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्हाला भरपूर पैसे कमवण्याची संधी सुद्धा ही मिळू शकते.
आणि यानंतर चंद्राच्या प्रभावामुळे तुम्ही एखाद्या खास व्यक्तीकडे आकर्षित होऊ शकता. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी माघ पौर्णिमा जी आहे तर ती अतिशय फायदेशीर ठरणार आहे. तुमचं जर एखादं प्रदीर्घ प्रलंबित काम असेल तर ते पूर्ण होईल आणि यासोबतच अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तुमची लव्ह लाईफ आहे तर ती सुद्धा चांगली होणार आहे आणि तुमचं अपूर्ण राहिलेलं कोणतंही काम असेल तर ते सुद्धा तुम्हाला पूर्ण करता येईल. त्यामुळे तुम्ही तुमचं अपूर्ण काम जे आहे तर ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, त्यामध्ये तुम्हाला निश्चितच यश हे प्राप्त होणार आहे. यासोबतच शिक्षणामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळू शकतं. या काळात तुम्हाला शिक्षणाशी संबंधितच्या कामामध्ये फायदा सुद्धा होणार आहे आणि व्यावसायिकांना सुद्धा चांगला लाभ हा मिळू शकतो. आणि यासोबतच या राशींवरती साक्षात माता लक्ष्मीची कृपा राहणार आहे. तुमच्या सर्व पैशांच्या अडचणी दूर होतील. आणि यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीचा स्वामी स्वतः चंद्र आहे आणि अशा स्थितीमध्ये या राशीच्या लोकांना माघ पौर्णिमेचे विशेष लाभ मिळू शकतात. तुमचं प्रदीर्घ प्रारंभिक काम आहे तर ते पूर्ण होतील आणि त्यासोबतच तुमच्या जीवनामध्ये खरा उद्देश तुम्हाला सापडणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळण्याची पूर्ण शक्यता सुद्धा दिसत आहे. तुम्हाला कर्जमुक्ती मिळेल आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यशाची प्राप्ती होईल आणि हे यश मिळवण्यासाठी शिक्षक आणि वडिलांचं पूर्ण सहकार्य तुम्हाला लाभणार आहे. तुम्ही तुमच्या मेहनतीच्या जोरावरती प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवू शकता आणि यासोबतच तुमच्यावरती माता लक्ष्मीची कृपा राहणार आहे. तर अशा या तीन राशी आहेत आणि या राशींसाठी माघ महिन्यातील जी उद्याची पौर्णिमा आलेली आहे तर ती अतिशय शुभ आणि महत्त्वाची अशी ठरणार आहे. तर या राशींवरती माता लक्ष्मीची कृपा राहणार आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.